आज उरणमध्ये मानवतेला कालिमा फासणारी अशी घटना घडलेली आहे. यशश्री शिंदे या महिलेवर जो अत्याचार झाले आहे, त्या नराधमाने केले, त्याला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि आत्ताच आपण बघितलं की अक्षता म्हात्रे या महिलेवर सुद्धा असाच अत्याचार झाला होता, तरी पण ही लोकं घाबरत नाही. बघा कसं कृत्य केलेलं आहे. आणि आता महिलांवर खूपच अत्याचार वाढलेले आहेत आणि हे सरकारचं लक्ष नाही आहे. मग सांगतात काय, मी बेटी पढाओ बेटी बचाओ, मग तुमचं लक्ष कुठे आहे? एवढ्या उरणमध्ये अशा घटना, कितीतरी घटना झालेल्या आहेत, म्हणजे लक्ष देत नाही. तरी त्वरित हे सरकारने लक्ष द्यावं आणि त्या यशस्वी शिंदेला न्याय मिळावा आणि त्या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी मी विनंती करते. आणि या गोष्टीचा मी निषेध करते. आणि पोलीस लोक मला सहकार्य करत नाही, त्यांनी ते लवकरात लवकर आम्हाला सहकार्य करावं आणि या गोष्टीचा मी निषेध करते.